तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Hiwarkhed येथील ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय द्वारा संचालित मुख्य ओम शांती शाखेच्या आत्मसंतोष भवनमध्ये भाऊबीजेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शेकडो भाऊ बहिणींनी भाईदुजेला म्हणजे भाऊबीजला हजेरी लावली. सनातन रूढीला अनुसरून भाऊ बहिणीचे पवित्र नात्याला भावनिक दृष्टीने पाहणारी बहीण भावासाठी नेहमी सुखसमृद्धीबरोबर सांसारिक सुख दुःखाच्या मोहमायारूपी संकटाशी सामना करण्याची परमेश्वररूपी ताकद म्हणजे शिवबाची भक्ती होय व ती भक्ती नेहमी आपल्या भावाला सदैव शिवबाबा प्रदान करो, त्याला सुख वैभव प्राप्त हो अशी कामना करणारी बहीण या भाईदूज प्रसंगी परमेश्वराला भावासाठी आशीर्वाद मागत असते, असे मुरलीनंतर दिदींनी सर्वांना भाईदूजबद्दल सांगितले. सर्व भाऊ बहिणींना भाईदूज निमित्त सर्व उपस्थित शाखेतील भाऊ बहिणींना दीपावलीची टोली व भाईदूज भेट म्हणून फराळ वाटप करण्यात आले. यावेळी महादेव गावंडे, रमेश मोरोकार, संजय हिवराळे, प्रकाश इखार, डॉक्टर बहाकर, अरुण हिवराळे, संजय म्हसाळ, बेलूरकरताई, गुप्ताताईसह भाऊ बहीण उपस्थित होते. सर्व बंधू यांनी दिदींचे लाडली बहीण म्हणून शिवबाबा ओमशांती स्मरण करीत भाईदूज साजरी केली. यावेळी गायक म्हसाळ यांनी भाऊबीज प्रसंगी गीतगायन करीत या भाईदूज कार्यक्रमात रंगत आणली. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.